कोणतीच भावना ठेवू नका. कोणताही विचार नाही. कोणताही विचार नाही. फक्त तुम्ही आणि तुमचा श्वास. तुम्ही आणि तुमचा श्वास. श्वासाचा वेग बदलण्याचा प्रयत्न करू नका. वेग कमी किंवा जास्त करू नका. फक्त एक निरीक्षक बनून श्वासाचे निरीक्षण करा, अनुभव घ्या. थोडा वेळ याच स्थितीत राहा. श्वास येताना आणि जाताना बघा. आत येणारा श्वास थंड आहे, तर बाहेर जाणारा श्वास गरम आहे.